विधानसभेची खडाजंगी. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना लढती होणार आहेत. 2019च्या सर्व विधानसभा मतदारसंघाचे पक्षीय बलाबल कसं राहिलं होतं ते थोडक्यात समजून घेऊयात. शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत कुणाच्या ताब्यात या विधानसभा जाणार ते देखील थोडक्यात जाणून घेऊयात. मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय घटनांना वेग आलेला आहे. 1989 ते 2019 या तीन दशकांमध्ये 1998च्या निवडणुकीचा अपवाद जर का वगळला तर प्रत्येक वेळी शिवसेना भाजप युतीचा खासदार शहरातून निवडून आल्याचं दिसून येतं. मात्र मागील दोन निवडणुकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या जिल्ह्यातील मतदारांचा कौल हा बदललेला आहे असं चित्र आता थोडक्यात समोर यायला लागलेलं आहे. राज्यामध्ये लोकसभेनंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांसाठी सगळ्याच पक्षांनी मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे आणि असं असताना आता मराठवाड्यातील मतदारसंघांकडे महायुतीसह महाविकास आघाडी आणि इतर पक्षांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. दरम्यान मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्या विधानसभा मतदारसंघामधून कोण इच्छुक आहे, पक्षीय बलाबल कसं आहे, कुणाची ताकद सध्या जास्त आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील सिल्लोड, औरंगाबाद मध्य, पश्चिम, पैठण आणि वैजापूर या 5 मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. औरंगाबाद पूर्व, फुलंब्री आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाची आघाडी आणि कन्नड विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जागा निवडून आलेली आहे. कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणाविरुद्ध कोण इच्छुक आहे आणि ते किती इंटरेस्टिंग आहे ते बघूयात. फुलंब्री मतदारसंघ, छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री मतदारसंघात नव्या खेळाडूंमध्ये लढत होणार आहे. विधानसभेत भाजपचे उमेदवार हरिभाऊ बागडे आता राजस्थानचे राज्यपाल झाल्याने आणि लोकसभेत विजयी होत कल्याण काळे जालन्याचे खासदार झाल्याने यंदा विधानसभेसाठी फुलंब्रीतून भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना नवा चेहरा शोधणं गरजेचं आहे. यासाठी दोन्ही पक्षांनी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू केली आहे. फुलंब्री मतदारसंघातून दोन्ही पक्षांकडून कोणत्या उमेदवारांमध्ये लढत होणार हा अत्यंत औत्सुक्याचा प्रश्न आता पुढे आलेला आहे. तर विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीत फुलंब्री मतदारसंघामधून भाजपचे उमेदवार हरिभाऊ बागडे यांना 1,06,190 मतांनी ते विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे कल्याण काळे हे त्यावेळेस उमेदवार होते. गंगापूर मतदारसंघ भाजपचे वर्चस्व राहिलेले आणि अजून देखील आहे. गंगापूर मतदारसंघात यंदा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होऊ शकते. 2019च्या विधानसभेत प्रशांत बंब यांचा विजय झाला होता. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे संतोष पाटील हे उभे होते. आता सध्याचे भाजपचे आमदार हे प्रशांत बंब आहेत. या मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करतात आणि गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे सतीश चव्हाण यांनी या मतदारसंघाकडे लक्ष वाढवल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे 2009 पासून प्रशांत बंब यांचं वर्चस्व असणाऱ्या गंगापूर मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, शरद पवार विरुद्ध राष्ट्रवादी, अजित पवार गट विरुद्ध कोण अशी लढत आता बघायला मिळू शकते. तर औरंगाबाद पूर्व हा मतदारसंघ 2019च्या विधानसभेत भाजपच्या अतुल सावेंनी जिंकला. MIMचे डॉक्टर कादरी गफार यांचा पराभव त्यांनी केला, विजय मिळवला. दरम्यान भाजपचे संजय केणेकर यांनी अतुल सावे यांच्या मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केल्याने महायुतीकडून कुणाचं नाव पुढं येतं हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. अतुल सावेंना पूर्व मतदारसंघ राखता येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर आहे पैठण विधानसभा मतदारसंघ. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2019च्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे निवडून आले. लोकसभा निवडणुकीतही ते निवडून येत छत्रपती संभाजीनगरमधून खासदार झाले. भुमरेंना सहकार मंत्री त्यावेळेस करण्यात आलं होतं. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे तेव्हाचे उमेदवार दत्तात्रय गोर्डे यांनी निवडणूक लढवली होती. ते आता शिवसेना उद्धव ठाकरे गटात गेलेले आहेत. संदीपान भुमरे मंत्री त्यावेळेस झाले होते. आता शिंदे गटाकडून आगामी विधानसभेसाठी कुणाला पसंती दिली जाईल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते आता खासदार झाल्यात. तर औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे संजय शिरसाट हे निवडून आलेले होते. औरंगाबाद पश्चिम हा विधानसभेचा मतदारसंघ तिसऱ्यांदा शिरसाटांनी राखला होता. 40,000 मतांनी भाजपच्या राजू शिंदेंचा त्यांनी पराभव केला होता. पण आता भाजपचे राजू शिंदे हे शिवसेनेत गेल्या. तर 2004 मध्ये शहरात दोनच मतदारसंघ होते, औरंगाबाद पूर्व आणि औरंगाबाद पश्चिम. 2009च्या निवडणुकीत मध्य विधानसभा मतदारसंघाची भर पडली. याच निवडणुकीत संजय शिरसाट पहिल्यांदा आमदार झाले. त्यामुळे 2024च्या विधानसभेत औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात महायुतीची जागा येते की नाही हे महत्त्वाचं आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीनंतर औरंगाबाद मध्य मतदारसंघातून शिवसेना इच्छुकांची संख्या अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. 2019 मध्ये या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल निवडून आले होते. या मतदारसंघातून प्रदीप जयस्वाल विरुद्ध माजी खासदार इम्तियाज जलील असा सामना रंगला होता. आगामी लोकसभेत आगामी विधानसभेत आता कोणाविरुद्ध कोण असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर लोकसभा निवडणुकीनंतर हाती आलेल्या आकडेवारीनुसार शहरातील मध्य आणि पूर्व भागात इम्तियाज जलील पहिल्या नंबरवर होते. मध्य विधानसभा मतदारसंघातून मतदार कुणाच्या पाठीशी उभे राहतात हे पाहणं देखील अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे कन्नड विधानसभा मतदारसंघ. छत्रपती संभाजीनगरचा कन्नड विधानसभा मतदारसंघ हा आगामी विधानसभेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा झेंडा या मतदारसंघावर असल्याने शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गट असाच सामना या मतदारसंघामध्ये दिसण्याची शक्यता आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत कन्नड मतदारसंघातून एकमेव ठाकरे गटात राहिलेले आमदार उदयसिंह राजपूत यांचा विजय झालेला होता. त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव हे त्यावेळेस निवडणूक लढत होते. त्यामुळे जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेला एकनिष्ठ असणारे आमदार आगामी विधानसभेत बाजी मारतात की शिंदेंच्या शिवसेनेचा झेंडा या मतदारसंघावर तो फडकतो की नाही हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर पुढील मतदारसंघ आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. फुलंब्री मतदारसंघाप्रमाणेच सिल्लोड मतदारसंघालाही महायुतीला आता नवा चेहरा द्यावा लागणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून अब्दुल सत्तार विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात प्रभाकर पालोदकर हे उभे होते. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे सत्तार हे पालकमंत्री झाल्याने आता महायुतीला या मतदारसंघासाठी नवा चेहरा द्यावा लागणार आहे. वैजापूर विधानसभा मतदारसंघ. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत यंदा आगामी विधानसभा निवडणुकीत वैजापूर मतदारसंघात दिसू शकते. मागील विधानसभेत वैजापूर मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे रमेश बोरनारे हे 98,183 मतांनी विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभय पाटील यांनी निवडणूक लढवली होती. यापूर्वी 2014मध्ये भाऊसाहेब चिकटगावकरांचा विजय झाला होता. त्यामुळे आता आगामी विधानसभेत महाविकास आघाडी विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे गटा असा लढा आपल्याला या मतदारसंघामधनं पाहायला मिळू शकतो.